सर्वांना नमस्कार. सर्वप्रथम होनकर सर आणि रेडकर सर यांच्या व्याख्यानाबद्दल मला एकच ओळ सुचते की देणाऱ्याचे हात हजारो आणि दुबळी माझी झोळी. खरंच म्हणजे आता मी इथल्या जे लोक बाहेर होते त्यांना म्हटलं, तिथे एक अमोघ पोंक्षे नावाचे व्यक्ती होते, पाठीमागं बसले, मला वाटतं त्याची वाईफ आणि ते होते. मी म्हटलं, सर, जर हा आपण जातीयता जरी मानत नसलो तरी जर कुणबी समाजाचा कार्यक्रम आहे, मी त्या व्यक्तीला ओळखत होते म्हणून मला कळलं की तो अमोघ पोंक्षे आहे. म्हटलं, ही व्यक्ती इथं कशी काय? तर त्यांनी सांगितलं, त्यांनी केवळ सर लेक्चर आहे तुमचं म्हणून ते ऐकायला आले. कुठून? आंबव पोंक्षे, तालुका संगमेश्वर. बरोबर लक्षात येते का किती लांब आहे इथून? विचार करा चिपळूणातून. आणि ती जर व्यक्ती इथं येऊन या लेक्चरचा लाभ घेत असेल तर आपल्या समाजातली मुलं का पाठीमागे आहेत? मला थोडंसं वाईट वाटतं सर, हे तुमचं जे आम्ही लेक्चर ऐकते ते जर माझ्या बाबांनी, मी कदाचित तुमच्या 3-4 वर्षांनीच लहान आहे सर, पण हे जर मी तेव्हा ऐकलं असतं तर कदाचित आज मी नक्कीच अशा पदाधिकारी म्हणजे अधिकारी पोस्टवरती नक्की असते. पण हे माझं स्वप्न मी पूर्ण करणार आहे. माझी मुलगी मगाशी सत्कार केला, तिचंही स्वप्न आहे IAS व्हायचं. बघूया ती म्हणजे तिचं कॅलिबर आहे तसं करेल तेव्हा ते भविष्यात काय करेल माहिती नाही, पण तिची आत्ताची मनीषा तशी आहे की IAS व्हायचं, तर आम्ही तिला पाठबळ देणार आहोत आणि तुमच्याकडे निश्चितच आम्ही मार्गदर्शन घेणार आहोत. आणि सर, इतक्या डिटेलमध्ये पहिल्यांदाच आम्ही हे व्याख्यान ऐकलं आणि म्हणजे त्याच्या आणि पेशानं मी शिक्षिका आहे, जिल्हा परिषदेमध्ये शिक्षिका आहे मी आणि मी लहान मुलांना घडवण्याचं काम करतो. कधी कधी मुलं येतात मार्गदर्शनासाठी, मॅडम आम्ही पुढं काय करायचं, पण एवढं डिटेल आम्हाला माहिती नव्हतं. आणि निश्चितच याचा उपयोग आम्ही आमच्या पुढे येणाऱ्या मुलांसाठी करणार आहोत. म्हणजे कोकणातली मुलं अधिकारी व्हावेत ही मनीषा खूपच चांगली आहे. कारण आम्ही जेव्हा माझी जेव्हा भरती झाली 2011मध्ये, 2010ची CET आणि 2011-11मध्ये हे आहे आमचं, तर त्याच्यामध्ये 1150च्या शिक्षक भरतीमध्ये 35 लोक कोकणी आहेत, म्हणजे फक्त 3%. म्हणजे विचार करा, साधा शिक्षक सुद्धा आपला नाही. त्याच्यामुळे या सगळ्या मुलांना शुभेच्छा आणि तुम्हीही रेडकर सरांनी सांगितल्याप्रमाणे भविष्यात अधिकारी पदावरती जावं, किमान ज्याच्यात जे जे कॅलिबर असेल त्याप्रमाणे तुम्ही आपलं भवितव्य घडवायचे, करिअर घडवायचं आहे. यासाठी सगळ्यांना शुभेच्छा आणि thank you so much Honkar sir आणि रेडकर सर. शेवटी जाता जाता एवढं म्हणेन की देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेणाऱ्याने घेता घेता देणाऱ्याचे हात घ्यावे. आता तुम्ही हे जर मार्गदर्शन केले ते तर आम्ही आमच्या मुलांसाठी इम्प्लिमेंटेशन त्याचं करणार आहोत. म्हणजे मुलांना आम्ही मार्गदर्शन करणार बाबा की किमान रेडकर सरांकडे एवढं तरी आम्ही सांगितलं तरी आमच्यासाठी खूप आहे. Sir, thank you so much once again. Thank you.